पाऊस चालू आहे आणि आज आमची ट्रिप आहे नवदेवी दर्शन. डहाणूवरून जायचं आम्हाला गुजरातला नवदेवी दर्शन करण्यासाठी. जोरदार पाऊस चालू आहे. आता चाललो आता मी गुजरात दर्शन करण्यासाठी डहाणूवरून आणि पाऊस पण पडत आहे. डहाणूवरून आहे. आता आमचं नवदेवी दर्शनाचा आता पहिला devi santoshi mataचा दर्शन करत आले आता आम्ही. आता पहिली devi आमची santoshi mata, ते करणार आता.
santoshi mata मंदिराकडे आम्ही आलेलो आहेत आशागडला. ही आमची पहिली devi आहे नवरात नवदेवीपैकी. आता ना गाड्या पण भरपूर आहेत, क- गर्दी पण झाली आहे इकडे. बघू आता किती मिनिटांनी आपलं दर्शन होतो. मग इकडून मग दुसऱ्या देवीकडे जायचं आहे आपल्याला. कारण गाभाऱ्यामध्ये व्हिडिओग्राफी फोटोशूट करायची बंदी आहे, म्हणून तिकडून मी फोटो काढले नाही आणि व्हिडिओ पण नाही काढले नाही.
Dhanu येथे सप्तशृंगी माताचं दर्शन करण्यासाठी गेलेत. ही आमची नवी देवीमधली आता दुसरी देवीचं दर्शन आहे. इथून मग महालक्ष्मी, महालक्ष्मी मग गुजरात दर्शन करणार.
महालक्ष्मीला आलेलो आहेत आणि एवढी गर्दी आहे ना, भरपूर गर्दी दर्शनासाठी. आणि गाड्या पण तुम्हाला दाखवतो किती गाड्या आल्यात. महालक्ष्मी जाण्यासाठी तो रस्ता आहे, पूर्ण गाड्या रस्ता जाम झाला आहे. आणि बाहेर बाहेर पण बघा गाड्या किती आहेत. पूर्ण ते ब्रिज खाली सगळ्या गाड्या उभ्या आहेत. म्हणजे विचार एवढा पाऊस पडतो तरी लोक दर्शनासाठी निघालेले आहेत. सगळ्या गुजरातला चालले सगळ्या गाड्या आता. पूर्ण पाऊस पण किती पडत आहे आणि गर्दी वाढत चालली आहे महालक्ष्मीला. महालक्ष्मीला गर्दी वाढत चालली आहे भक्तांनी.
प्रचंड मुसळधार पाऊस पडतो तरी देवीच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी पाहू शकता तुम्ही किती आहे. आता हे गाभाऱ्यात जाण्यासाठी लाईन पण खूप आहे. आम्हाला आता गाभाऱ्यात आम्हाला तर व्हिडिओ काढता येणार नाही देवीचे, फक्त आम्ही जे बाहेर लाईन आहे तिकडून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो किती गर्दी आहे बघा. कारण काही ठिकाणी मंदिरामध्ये फोटोशूट व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी परवानगी नसते, म्हणून मी तिकडून व्हिडिओ काढले नाही.
आता मी valsad ला आलेले आहेत, वैष्णो देवीला आले आहेत आणि ही आमची चौथी devi आहे नऊ देवीपैकी. अजून आम्हाला पाच devi करायचे आहेत आम्हाला ना. आता वाजले दोन, अजून खूप आम्हाला उशीर होईल असं वाटतं. आम्हाला रात्री बारा एक वाजतील घरी जाताना, कारण खूप ट्रॉफिक पण होती आणि ट्रॉफिकमुळे आम्ही आता लेट पोहोचलो इकडे वैष्णोदेवीला. आणि गाड्या पण इकडे कमीच आहे, कारण गर्दी कमी असल्यामुळे इकडे आता लवकर दर्शन होईल असं वाटतं आमचे. मी इकडे आता या दर्शनावर आमचं डिपेंड आहे किती वाजतील आम्हाला, कारण गर्दी कमी आहे इकडे वैष्णोदेवीला.
हे विश्वंभरीच्या जवळ असलेले एकविरा मंदिर, तिकडे आम्ही आता पाचवी देवीचं दर्शन घेतलेलं आहे.
आता मग valsad ला मेलाडी माता मंदिर आहे, तिकडे आलेले आहेत. आणि ही आमची सहावी देवीचं दर्शन आहे, नऊ देवीपैकी सहावी देवीचं दर्शन. आता आम्ही आले आहेत विश्वंभरीला आणि आमचं आता नऊ देवीपैकी सातव्या सातवी देवीचं दर्शन आहे. आणि इकडे पण गर्दी कमीच आहे तरी, कारण इकडे पाऊस असल्यामुळे इकडे गर्दी नाही मिळत. आणि आपलं डहाणूला तर पाऊस वगैरे एवढी गर्दी होती महाकाली महा महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. आणि इकडे बघ विश्वंभरीला गर्दी कमी आहे. आता आमचे दोन devi बाकी आहेत.
मंदिराचा परिसर आहे बघा तुम्ही, एकदम स्वच्छ आहे, पूर्ण स्वच्छता. आम्ही आता उंबरगावला आलेत आणि उंबरगावला ही आमच्या आठवी नवदेवीचं दर्शन आहे, गंगादेवी. पण आम्ही इकडे आलेत पण एवढा मुसळधार पाऊस सुरू आहे ना, भरपूर पाऊस सुरू आहे मुसळधार. ना अजून आम्हाला एक देवीचं दर्शन घ्यायचं आहे आणि आम्हाला आता वाजले सव्वा सात आणि आमच्या पालघर ठिकाणी पण खूप पाऊस पडत आहे, सगळं रस्ता बिस्ता बंद आहे. आता आम्ही आम्हाला कश घरून फोन आलेला बोलतो रस्ता बंद आहे, पाणी जास्त झालं आहे रस्त्यावर. अजून आम्हाला एक दर्शन घ्यायचं आहे एक नव नवदेवीचं. एवढं जोरात पाऊस पडतो ना, मुसळधार पाऊस, आणि विजा पण करतात. बघा वारा पाऊस येतात, तुम्ही बघा किती जोरात वारा वाहतात. आमची नववी देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि हे अंबे माताचं मंदिर आहे, तिकडे आलो होतो आम्ही. बघा पावसामध्ये आम्ही आणि आमची छत्री ना, आमचे देवीचं दर्शन झाले ते पावसामध्ये झालेत. खूप पाऊस पडतो, जोरदार पाऊस. तरी आमचे जे पॅसेंजर होते ते बोलले नाही नऊ देवी करायचं, आपण नऊ देवीचं दर्शन घ्यायचं तर घ्यायचंच, ते किती पण पाऊस असो पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे देवीचं.
आज आम्ही खूप मुसळधार पावसामध्ये नऊ देवीचं दर्शन पूर्ण केलेले आहेत, कारण आम्ही डहाणूवरून गाडी निघालेली आमची नवदेवीचं दर्शन करण्यासाठी आणि आमचं नवदेवीचं दर्शन पूर्ण झालेलं आहे एवढ्या मुसळधार पावसामध्ये. आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू होत आहे आता इकडून उंबरगाववरून आम्हाला डहाणूला जायचं आहे, डहाणूवरून मग आम्हाला परत पालघरला जायचं आहे. आणि आमचं आता नवदेवीचं दर्शन पूर्ण झालेलं आहे.
गुड मॉर्निंग मित्रमंडळी. काल आपण नवरात्रमध्ये नवदेवी दर्शन करण्यासाठी गेलेलो, पण काय कारणास्तव आपण तिकडची व्हिडिओ काढली नाही. जी लास्टची पॅसेंजर जे रिव्ह्यू असते ते रिव्ह्यू घेतला नाही गाडीबद्दल, कारण खूप पाऊस पडत होता जोरदार आणि सगळं रस्ता पण बंद होता. त्यामुळे मी घाईघाईमध्ये त्यांना उतरवलं आणि निघालो तिकडून. पण त्यांना गाडी आवडली, ते बोलले नेक्स्ट टाईम तू आम्हाला कुठे जायचं असेल ना तुमचीच गाडी करू असं बोलले आम्हाला. चला भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.